भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीवर विशेष निमंत्रित सदस्यपदी माजी शहराध्यक्ष वसंत लोढा यांची नियुक्ती करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाच्या संघटनात्मक नेमणुकांअंतर्गत नियुक्तीची घोषणा केली. शहरात संघटन मजबूत करण्यासाठी वसंत लोढा यांनी कायम योगदान दिले आहे. भारतीय जनता पक्ष हा देशातील सर्वात मोठा पक्ष आहे. या पक्षाचे आपण नगरमध्ये स्थापनेपासून काम करत आहोत. येत्या काळात नगर शहरात भाजपचा आमदार होणार येत्या काळात नगर शहरात भाजपचा आमदार होण्यासाठी सर्वांना सोबत घेऊन आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच लोकसभा निवडणुकीत नगरला पुन्हा खासदार निवडून येईल आणि पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच विराजमान होतील त्यासाठी काम चालू आहे, असे या निवडीबद्दल प्रतिक्रिया देताना वसंत लोढा म्हणाले. गेल्या दहा वर्षात नगर शहराची बिकट परिस्थिती झाली आहे. ती सुधारण्यासाठी राष्ट्रीय आणि प्रदेश स्तरावरील नेत्यांशी संवाद साधून प्रयत्न करणार आहोत. यासाठी नगरकरांशीही संपर्क वाढवून त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याचा आपला प्रयत्न आहे. शासनाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नेटाने प्रयत्न चालू आहेत, असं यावेळी पुढे बोलताना लोढा म्हणाले.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी काल माझी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीवर नियुक्तीचं पत्र काल त्यांनी पाठवलं. गेल्या चाळीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं मी काम करत आहे. भारतीय जनता पार्टीच्या वेगवेगळ्या पदावर आत्तापर्यंत काम करत आलेलो आहे. भारतीय जनता पार्टीनं प्रदेश अध्यक्ष आणि माननीय उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जो विश्वास माझ्यावर या नियुक्तीच्या माध्यमातून दाखवलेला आहे, तर त्या विश्वासाला साथ करून या नगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्याचा याच्यापूर्वी फार चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला होता आणि त्याचेच परिणाम वेगवेगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शहरामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून मोठ्या प्रमाणात निवडून आले. त्याच पद्धतीचं काम, कारण की आता महत्त्वाची लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेची निवडणूक आहे. तर पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीत तर भारतीय जनता पार्टीचा खासदार हे शंभर टक्के होणार आहे. मोदीजींचे हात आपण त्या माध्यमातून बळकट करणार आहोत आणि त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता हा या नगर शहराच्या विधानसभेत आमदार म्हणून कसा निवडून येईल त्याच्याकरता मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. आज गेल्या दहा वर्षापासून नगर शहराची अवस्था फार वाईट झालेली आहे. नगर शहराचे रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा विषय असेल, कचऱ्याचा विषय असेल, सर्व स्तरावर नगर शहर दिवसेंदिवस मागं पडत चाललेले आहे. ह्या माध्यमातून नगर शहरामध्ये या सगळ्या गोष्टीच्या विरोधात मी आवाज उठवून त्या या शहराची ही जी काय बिकट अवस्था झालेली आहे, ही बिकट अवस्थेतनं शहराला बाहेर काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहे. कारण की न महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचं सरकार आहे. त्याचबरोबर केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या शहराच्या विकासासाठी काही करता येईल त्याकरता प्रयत्न करणार आहे. येत्या सव्वीस तारखेला या देशाचे मंत्री माननीय नितीनजी गडकरी हे नगर शहरामध्ये येत आहे, तर त्यांच्या पुढे पण मी नगर शहराच्या रस्त्याच्या बाबतीत किंवा विकासाच्या बाबतीत नगर शहराच्या लगत उड्डाणपूल व्हावे या सगळ्या बाबतीत त्यांना पण आम्ही या संदर्भातलं निवेदन देणार आहोत. अशा पद्धतीनं जे काही नगर शहर मागं गेलेलं आहे ते पुढं आणण्याकरता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी प्रयत्न करणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.